हाय फ्रेंड्स, तर काल पण मी व्हिडिओ बनवला होता की आबाळ आल्यावर फ्लॅटमधनं छान व्ह्यू दिसतोय का, जे आमचं तिथं म्हणजे बंदच ते घर असतात, आम्ही अधूनमधून जातो, तीन चार रूम आहे तिथे आमचं, तर तिथून छान दिसते पटांगण, मोकळं पटांगण, पुढचं वातावरण का फ्लॅटमधनं छान दिसते. कुणाकुणाला फ्लॅटचं वातावरण आवडतं आणि त्या गॅलरीतनं बघायला छान वाटतं, कुणाकुणाला असं मोकळ्या पटांगणात दोन तीन रूम असल्यावर तिथलं वातावरण बघायला आवडतं. तर बघूया कसं वाटतंय कसं नाही ते. चला मी तुम्हाला दाखवते की आज आबाळ आलंय का ऊन पडलंय ते. आता मी पण नीट बघितलं नाही, मगाशी ऊन होतं, पण आता बघूया. तुम्हाला खिडकीतनं पण दाखवते आणि गॅलरीतनं पण दाखवते की आता ऊन आहे का आबाळ आलंय ते. आता पण आबाळच आलेलं आहे. हो का, बघा हे झाड छान वाटते, झाडामुळं मस्त त्याला जांभळं पण आलेले आहेत, कच्चे आहेत, पिकले नाहीत आणखीन. हो का, इकडे एक बिल्डिंग चालली, मी सांगितलं होतं गेल्या व्हिडिओमध्ये. खूप छान वाटते वातावरण, आबाळच आलेलं आहे. मगाशी ऊन होतं पण काल जास्त आबाळ आलं होतं. आता मी इकडचं दाखवते, ते फॅनसारखा चालू असतो, त्याचा आवाज गरगर गरगर येतो. हे किचनमधलं आवरून घेतलंय, मी तुम्हाला दाखवते. आज मसाले भाताचा बेत आहे आमच्याकडे, मी मगाशीच बनवलेला आहे. हो का, अजून काही शिजला नाही, कच्चाच आहे. तर मी तुम्हाला दाखवते. चला इकडचं वातावरण कसं वाटतंय कसं नाही ते. आज सगळी घरीच आहे, तुम्हाला दाखवणार नाही, त्यांना लाज वाटते. तर इकडनं असा येऊ दिसतो, येऊ मस्त दिसतो. आज जास्त आबाळ पण नाही आलं आणि जास्त ऊन पण नाही, असं मीडियम आहे. आणि या झाडामुळं खरंच शो वाटते, मस्त वाटते. हो का, खाली कुंड्या वगैरे लावलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. इकडं खूप सारी झाडं लावलेत. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.